श्रीक्षेत्र मार्डी येथे 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली, ज्यात प्रामुख्याने पाहुण्यांच्या हस्ते म्हणजे लोकनियुक्त सरपंच प्रांजली पवार यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालय येथील तिरंगा फडकवण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवर माजी उपसरपंच युवराज पवार, शिवाजी सोनार, अप्पासाहेब कदम, उपसरपंच श्रीकांत मार्तंडे, संजय इनामदार, नामदेव गवळी, अझर शेख, बाळासाहेब भोगी, स्वप्नील लंगोटे, वंदना राजमाने, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी तसेच मार्डी ग्रामस्थांची उपस्थिती होती. राष्ट्रगीताच्या गजरात सर्वांनी अभिमानाने सलामी दिली. यानंतर विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर सादरीकरण केले.
राष्ट्रध्वज को सलामी दोगे.
Jilla Parishad प्राथमिक शाळा मार्डी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा.
एक साथ हाथ नीचे.
Jilla Parishad प्राथमिक शाळा मार्डी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी, शिक्षक वर्ग आणि स्थानिक नागरिकांनी भाग घेतला होता, ज्यामध्ये देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त Jilla Parishad प्राथमिक शाळा मार्डी येथे अविनाशजी महागावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शहाजीभाऊ पवार, बाळासाहेब पाटील, सरपंच प्रांजली पवार, नामदेव गवळी व Jilla Parishad प्राथमिक शाळेचे शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित. लक्ष्मण सीताराम बोराडे यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त चित्रकला व रंगभरण स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून चित्रकार लक्ष्मण बोराडे यांच्यातर्फे आयोजित चित्रकला व रंगभरण स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आपल्या प्रतिभेचे उत्कृष्ट प्रदर्शनही विद्यार्थ्यांनी केले. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलतेला चालना देण्याचे उद्दिष्ट साध्य करण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी अविनाशजी महागावकर, शहाजीभाऊ पवार, बाळासाहेब पाटील यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत अशा उपक्रमामुळे बालकांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो असे मत व्यक्त केले.
की बक्षीस वाटण्यासाठी आम्हाला अर्धा तास या ठिकाणी उभं राहावं लागलं.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी चित्रकार लक्ष्मण बोराडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मन अगदी आनंदानं भारावून गेलंय की आमची ही जिल्हा परिषदची शाळा आहे आणि जिल्हा परिषद शाळेचा तालुक्यामध्ये.
उपस्थित मान्यवर, शिक्षक, पालकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच रुक्मिणीदेवी ग्रामीण बिगर शेती सह पतसंस्थेच्या मार्डी शाखेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहणाचा मान अविनाशजी महागावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी शहाजीभाऊ पवार चेअरमन, इंद्रजित भाऊ पवार व्हाईस चेअरमन, कमलाकर माने यांच्यासह विविध मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच स्वामी विवेकानंद सार्वजनिक वाचनालय मार्डी येथे देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहणाचा मान भाऊसाहेब भाकरे यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी वाचनालयाचे पदाधिकारी, विविध मान्यवर, ग्रामस्थ आणि विद्यार्थी, वाचनप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद करताना वाचन संस्कृती वाढीस लागावी यासाठी विशेष प्रयत्न करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वाचनालयाचे व्यवस्थापन मंडळाने विशेष परिश्रम घेतले. शिवराज बहुउद्देशीय पाणलोट विकास सेवा संस्थे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. शिवराज बहुउद्देशीय पाणलोट विकास सेवा संस्थेच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी ध्वजारोहणाचा मान तायप्पा शेंडगे यांच्या शुभहस्ते पार पडला. महात्मा फुले हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स मार्डी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली आणि नंतर ध्वजारोहण प्रशालेची माजी विद्यार्थिनी कुमारी अनुजा ज्योतिबा पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्य, भाषणे आणि नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
ध्वज को सलामी दो, एक, दो, तीन, एक.
शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मंदाकिनी संभाजी पाटील उर्फ जगताप मॅडम यांना महाराष्ट्र राज्य शाळा कृती समिती यांच्याकडून जिल्हास्तरीय कृतिशील शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. तसेच योगीराज हिरालाल पवार यांचा 17व्या वयोगटातील T20 Maharashtra राज्य टीममध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल गौरव करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, जसे की निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमास महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अविनाश मार्तंडे, माजी सोलापूर जिल्हा परिषद सदस्या ज्योतिताई मार्तंडे, मुख्याध्यापक सुजित कुमार इनामदार सर, पर्यवेक्षक राजमाने सर, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिंदे सर यांनी केले आणि शेवटी उपस्थितांचे आभार मानले. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. राष्ट्रीय ध्वज फडकवला गेला. ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी सर्व राष्ट्रगीत सादर करत देशप्रेम आणि एकात्मतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना जागवणे होय. शाळेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या महत्त्वावर एक छोटीशी भाषणं सादरी करण्यात आली, ज्यामध्ये देशाच्या इतिहासातील आणि संविधानाच्या महत्त्वावर विशेष प्रकाश टाकला गेला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भाषणे, नृत्य, नाटक सादर करून आपल्या कलागुणांची छाप सोडली. विशेषतः विद्यार्थ्यांच्या अभिनय व कलाकौशल्याने कार्यक्रमात रंगत आणली. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी भाषण देऊन स्वातंत्र्य संग्राम आणि भारतीय संविधानाचे महत्त्व स्पष्ट केले.
त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगत त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवण्याचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या समारोपावेळी शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या व सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षक वर्गांचे एकत्रित कार्य सुनिश्चित करत या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि प्रसादाचे वाटप करण्यात आले आणि वंदे मातरमच्या जयघोषात सोहळ्याची सांगता करण्यात आली. या उत्सवामुळे श्रीक्षेत्र मार्डी येथे देशप्रेमाची भावना अधिक दृढ झाली आणि लोकांमध्ये एकात्मतेचा संदेश पसरवला गेला.